त्या दिवशी मुक्कामाला होतं, वर बघितलं तर मी 12 चांदण्या मोजल्यात.
त्यांच्या सलापातून.
हा, काय करायचं आपल्याला कोणाला काय म्हणून.
बरोबर.
जावं इतकं आगाऊ का झाले हेच कळा ना बाय. नाही, माझंच चुकलं. मी काय करायला पाहिजे होतं, ते स्लाब न टाकता आहे ना, असं तीन पत्र ठोकलं असतं ना, म्हणजे मस्त रूम झाली असती असं
बघ बुवा.
अगं बाय, आमचे पत्र तुमच्या सलापाला भारी यायचं.
बंगल्या टाईप.
कर बोललं तर आगाव.
हा पत्र. अहो ही तर पत्र आहे, दुसरा फ्लॅट बघितला का आमचा तुम्ही?
हम्म.
अवा ह्या रीती सोडून द्या जरा. माणूस का आलाय, कशासाठी आलाय, ह्याचा थोडा हिच्या आलं की लगेचच बाया चालूच करायचं बाया.
बर बर, पाणी प्या करा. काय नाही तुमच्या बोलण्यावरून आलं.
हांडेल फिरवला की फट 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 सुरूच.
राखेल स्वस्त झालंय.
हा, इंजिन आहेत आमचे तुंबडं.
त्याला बंदच करायचं नाही बाय.
राखेल स्वस्त झालंय.
इंजिन आहेत आमचे तुंबडं.
पाणी दिलंय ते पाणी सुद्धा पिऊ देणार मला. त्यांचं नुसतं तोंडच चालू आहे बाय दोघा माय लेकराचं संगच.
प्या की तासभर झाले गालास तुमच्या हातात आहे, घ्या की पिऊन. बरं आहे का आता? बरं आहे का बाबा, तुला म्हणले होते काय म्हणे जाऊ नको.
तुला कळत नव्हतं, गेलीस तिकडे पार डोंगर धुंडीत.
सुरी बघा. अरे डोंगर कंगराची म्हणले पोरगी लई चांगली आहे म्हणून तिकडे गेले, मला का माहिती डोंगर कंगर कसलं आहे ती.